नमस्कार, झेड न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेवगाव येथील प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी प्रवरा संगम, तालुका नेवासा येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 12/8/2025 रोजी मुंगी, तालुका शेवगाव गावच्या शिवारात गोदावरी नदीपात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे 30 वर्ष वयाचे अनोळखी प्रेत मिळून आलेले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 720/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 3, 5 प्रमाणे तक्रारदार श्री राहुल पुंडलिक अवताडे, राहणार कोलठणवाडी रोड, शिवनेरी कॉलनी, हारसूल, छत्रपती संभाजीनगर यांच्या तक्रारीवरून दाखल आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.